नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. राज्यातील विविध अतिवृष्टी बाधित जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारनं आतापर्यंत 19,500 कोटी रुपयांचं वाटप केल्याचं राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर आता शेतकरी प्रतीक्षेत आहेत की आमच्या बँक खात्यावरती ही रक्कम कधी जमा होणार आहे. या सगळ्या भानगडीमध्ये ज्या शेतकऱ्यांकडे agristackच्या अंतर्गत शेतकरी ओळख क्रमांकपत्र आहे, म्हणजेच farmer ID आहे, त्या farmer ID असलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हा निधी थेट जमा होतोय. ज्यांच्याकडे नाहीये त्यांच्याकडे त्यांना eKYC करणं बंधनकारक केलेलं आहे. आता हा सगळा प्रकार बघितल्यानंतर शेतकऱ्यांना आता फार्मर IDचं महत्त्व सुद्धा पटू लागलेलं आहे. तर देशात या agristack प्रकल्पाच्या अंतर्गत कोणत्या राज्यामध्ये किती शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे, राज्यामध्ये म्हणजेच महाराष्ट्रामध्ये किती शेतकरी खातेधारकांना आतापर्यंत हा फार्मर युनिक ID मिळालेला आहे आणि या फार्मर युनिक IDचा पुढच्या काळात कशा कशासाठी वापर करण्यात येऊ शकतो आणि राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या योजनांचा लाभ या agristackच्या अंतर्गत farmer ID शिवाय मिळणारच नाहीये का लाभ, या सगळ्यांचा आढावा आपण आजच्या the Agrowon शोमध्ये घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 2023 पासून केंद्र सरकारनं शेतकऱ्यांचं ओळख क्रमांक पत्र म्हणजेच डिजिटली ओळख तयार करण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न सुरू केलेले होते. त्या अंतर्गतच आपल्याकडे DCS म्हणजेच डिजिटल क्रॉप सर्वे ही प्रणाली सुद्धा केंद्र सरकारनं राबवलेली होती. त्यानंतर डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर तयार करण्यासाठी सुद्धा केंद्र सरकारनं 2023-24च्या अर्थसंकल्पात तरतूद केलेली होती. आता मूळ मुद्दा हा आहे की शेतकऱ्यांना पुढच्या काळामध्ये या agristackमधील जे काही farmer ID आहे त्याच्याशिवाय लाभ मिळणारच नाहीये का? तर आपल्याला माहिती आहे की कृषी विभागानं सर्व योजनांसाठी 15 एप्रिल 2025 पासूनच farmer ID हा बंधनकारक करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता विविध खात्यांतर्गत जी मदत दिली जाते त्यासाठी सुद्धा हा farmer ID बंधनकारक आहे. हा जर का शेतकऱ्यांकडे नसेल तर यापूर्वी तुम्हाला आपण सांगितलेलंच आहे, अनुदान असेल अतिवृष्टीचं, अवकाळीचं अनुदान असेल किंवा मदत असेल अतिवृष्टीची किंवा पीक विमा असेल, हमी भाव खरेदी केंद्रावरती शेतमालाची विक्री करायची असेल त्यावेळेसही शेतकऱ्यांना agristack बंधनकारक आहे. त्यासोबतच शेतकऱ्यांचा पीक विमा हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तर त्यासाठी सुद्धा हा agristack पुढच्या काळात बंधनकारक करण्यात येणार आहे. agristackचा farmer ID नसेल तर शेतकऱ्यांना या सगळ्या लाभापासून वंचित राहावं लागू शकतं. जसं की आता PM किसानचा 21वा हप्ता बिहार निवडणुकांच्या नंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे आणि कदाचित या 21व्या हप्त्यासाठी सुद्धा agristack जे काही आहे ते बंधनकारक करण्यात येईल अशी शक्यता सुद्धा वर्तवली जाते आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी या agristackच्या farmer ID नसल्यामुळं फक्त या लाभापासून वंचित राहू नये यासाठी शेतकऱ्यांना सातत्यानं कृषी विभागानेही आवाहन केलेलं आहे की तुम्ही तुमचं farmer ID काढून घ्यावं. आता farmer ID तुम्ही तुमच्या मोबाईलवरून कसा काढायचा याच्यावरती एक आपण यापूर्वीच व्हिडिओ ॲग्रोवननं केलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवतो. आता agristack योजनेच्या अंतर्गत जे काही farmer ID आहे ते महत्त्वाचं आहे, याची बऱ्यापैकी शेतकऱ्यांना आता आपण खात्री पटलेली आहे, कारण की अतिवृष्टीच्या अनुदानासाठी जे काही ॲग्रीस्टॅकचं farmer ID बंधनकारक करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलेला होता, त्यामुळं शेतकऱ्यांना याचं महत्त्व पटलेलं आहे. परंतु 2026-27 पर्यंत साधारणतः 7 ते 8 कोटी इतक्याच शेतकऱ्यांची नोंदणी या agristack प्रकल्पामध्ये होईल असा अंदाज आता वर्तवला जातोय. agristack प्रकल्पाच्या अंतर्गत farmer ID काढण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न चालू आहेत, त्याचा प्रचार प्रसार सुद्धा केला जातोय. अशा पद्धतीनं काही योजनांसाठी ते बंधनकारक सुद्धा केलं जात आहे. पण या सगळ्यामध्ये आजही मोठ्या प्रमाणात शेतकरी हे ॲग्रीस्टॅकपासून वंचित आहेत. त्याचं कारण या ॲग्रीस्टॅकच्या वेब पोर्टलवरती सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीच्या तांत्रिक अडचणी ह्या शेतकऱ्यांना अधूनमधून उद्भवत आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांना फॉर्म भरण्यासुद्धा किंवा रजिस्ट्रेशन करण्यासाठी, नोंदणी करण्यासाठी सुद्धा अडचणी येत असल्याचं शेतकरी सांगतात. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत जर का आपण बघितलं तर देशातील 16 राज्यातील 7.4 कोटी शेतकऱ्यांनी त्यांचं farmer ID हे रजिस्ट्रेशन केलेलं आहे, नोंदणी केलेली आहे. आणि केंद्र सरकारचा उद्देश काय आहे तर 2025-26 पर्यंत जवळपास 9 कोटी शेतकऱ्यांचं जे काही farmer ID आहे ते पूर्ण करण्याचा उद्देश केंद्र सरकारचा आहे. खरं तर 2026-27 पर्यंत 11 कोटी शेतकऱ्यांचं farmer ID पूर्ण करण्यात येईल अशा प्रकारचा दावा केंद्र सरकारकडून केला जातोय. आता आपल्या राज्यामध्ये म्हणजेच महाराष्ट्रामध्ये बघायचं झालं तर राज्यातील 1.25 कोटी शेतकऱ्यांनी त्यांचं शेतकरी ओळख क्रमांक पत्र म्हणजे ज्याला farmer ID असं म्हणतो आपण ते काढून घेतलेलं आहे. राज्यामध्ये साधारणतः 1.71 कोटी शेतकरी खातेदार आहेत आणि या शेतकऱ्यांमध्ये अजूनही 40 ते 50 लाख शेतकरी हे या फार्मर ID पासून वंचित आहेत. अलीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या शेतकऱ्यांना उपहासानं शहरी शेतकरी अशा पद्धतीची एक उपमा वापरलेली होती. आता आपण राज्यनिहाय जर का बघितलं तर यामध्ये म्हणजेच farmer ID नोंदवण्यामध्ये सर्वाधिक संख्या जी आहे ती आहे उत्तर प्रदेशच्या शेतकऱ्यांची. 1.56 कोटी शेतकऱ्यांनी उत्तर प्रदेशमधील farmer ID हे काढलेला आहे. त्यानंतर महाराष्ट्राचा क्रमांक लागतोय. महाराष्ट्रामध्ये 1.25 कोटी शेतकऱ्यांनी farmer ID काढलेला आहे. त्यानंतर मध्य प्रदेश या राज्यामध्ये 93 लाख शेतकऱ्यांनी farmer ID काढलेला आहे. राजस्थानमधील 79 लाख शेतकऱ्यांनी तर गुजरातमधील 57 लाख शेतकऱ्यांनी फार्मर IDसाठी नोंदणी केलेली आहे. त्यापाठोपाठ आंध्र प्रदेशमधील 45 लाख, तेलंगणामधील 32 लाख, तमिळनाडूमधील 31 लाख शेतकऱ्यांनी त्यांचा farmer ID काढलेला आहे किंवा त्यासाठीची नोंदणी ही केलेली आहे आणि या शेतकऱ्यांना farmer ID हा देण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीनं साधारणतः भारतात जे काही 14 कोटी शेतकरी आहेत केंद्र सरकारच्या आकडेवारीनुसार, त्यापैकी 35 ते 40% शेतकरी हे भाडेतत्वावरती शेतकरी असतात.
तर काही शेतकरी हे लीजवरती सुद्धा शेती करतात अशी सुद्धा माहिती आहे. आतापर्यंत या योजनेमध्ये 29 राज्यांनी सहभाग घेतलेला आहे. खरं तर 30 राज्यांनी सहभाग घेणं अपेक्षित होतं, परंतु पश्चिम बंगालनं या agristack प्रकल्पातून माघार घेतलेली आहे. त्यामुळं 29 राज्यातील साधारण 22 राज्यांनी ॲक्टिव्हली या योजनेत, या प्रकल्पामध्ये भाग घेतलेला आहे. 22 राज्यांनी DCS सुद्धा म्हणजे डिजिटल क्रॉप सर्वे सुद्धा त्यांच्या राज्यांमध्ये सुरू केलेला आहे. तर 19 राज्यांनी यासाठीचे MOU सुद्धा केंद्र सरकारसोबत केल्याची माहिती आहे. एकूणच काय तर शेतकऱ्यांचं ID हा रजिस्टर करण्यासाठी केंद्र सरकारच्या पातळीवरती हालचाली मोठ्या प्रमाणात सुरू आहेत आणि 2026-27 पर्यंत 11 कोटी शेतकरी त्यांचं farmer ID हे काढलेलं असेल अशा प्रकारचं उद्दिष्ट केंद्र सरकारकडून निश्चित करण्यात आलेलं आहे. तर शेतकऱ्यांनी हा farmer ID काढणं आवश्यक आहे. आता farmer ID काढताना शेतकऱ्यांना काय अडचणी येत आहेत, तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.